आमच्या सहकाऱ्यांचं मत अनेक वर्षे हे होतं की आपण सगळ्यांनी भाजपबरोबर जावं.
बर.
मग ते दोन पद्धती होत्या. एक त्यांच्याबरोबर एक पार्टनर म्हणून, हिस्सेदार, म्हणजे कधी मी असं हे चाल नाही सांगत, हिस्सेदार म्हणून.
2017 मध्ये. बर.
आणि काही लोकांचं मत तिथं जावं, त्या पक्षातच जावं, असंही काही लोकांचं मत होतं.
थेट पक्षामध्ये.
हेही मत होतं काही लोकांचं.
बर.
आता त्याच्यामध्ये आजच प्रफुल्ल पटेल यांचा खुलासा, 2004मध्ये त्यांचा आग्रह होता माझ्याकडं की वाजपेयी आणि त्यावेळेला इंडिया शायनिंगचं एक वातावरण होतं.
हो हो. बरोबर. हम्म, हम्म.
प्रमोद महाजनांनी एक घोषणा केली की इंडिया शायनिंग, त्याचं एक वातावरण होतं.
बरोबर. हो.
त्यावेळेला प्रफुल्ल मत प्रामाणिक होतं, म्हणजे दुसरं काही कारण नाही, प्रामाणिकपणे त्यांना वाटत होतं की वाजपेयीसारखा नेता हा देशात दुसरं कोणाला लोक ॲक्सेप्ट करणार नाही, त्यांच्यावर आपण जावं, त्यांच्यात सहभागी व्हावं.
बर.
म्हणजे मी ॲक्सेप्ट नाही केली. आणि शेवटी माझं आणि त्यांच्या मतात अंतर होतं, पण माझ्या मताचा सन्मान त्यांनी ठेवला. सुदैवानं सरकार आम्हा लोकांचं आलं, त्यांना मंत्रिमंडळात सुद्धा 10 वर्ष जाता आले. ही वस्तुस्थिती आहे. पण नंतरच्या काळामध्ये अलीकडे जे आमचे लोक बोलत होते, आम्ही जे 50-52 काही आमदार निवडून आले, त्याच्यामध्ये मोठा वर्ग असा म्हणत होता की आपण भाजपबरोबर जाऊ.
हम्म. बर.
आणि शेवटी एकदा मी त्यांना म्हणलं, तुम्हाला चर्चा करायची असली तर करा, काय म्हणतात, काय प्रस्ताव आहे तो तर सांगा. आणि त्याच्यानंतर त्यांची चर्चा झाल्याच्यानंतर मी सांगितलं की मला हा प्रस्ताव योग्य वाटत नाही, ज्यांना निर्णय घ्यायचा असेल तर ते त्यांना स्वातंत्र्य, मी येणार नाही. आणि मग एक काळ असा आला की त्या लोकांनी निर्णय घेतला, माझी काही तक्रार नाही, त्यांनी मला लपून निर्णय घेतले नाही, माझ्याशी अनेकदा चर्चा त्यांनी केली आणि त्याच्यातून शेवटी माझी भूमिका मी बदलत नाही हे पाहिल्यावर ते आपला निर्णय घ्यायला मोकळे झाले.